नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बि प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती अमरावती अवकाली चौसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर अवकाली एकशे तीस क्विंटलची किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती अवकाली एक हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारणतः भेटले सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे पार्श्वनी जात आहे यच आर मध्यम स्टेपल आवाकाली सातशे बत्तीस क्विंटलची किमान किमानदर भेटले सहा हजार सातशे रुपये कमाल कमालदर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारणतः भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासामिती लो... अकोला लोक अकोला जात आहे लोकल आवाकाली आठशे एकाहत्तर क्विंटलची किमान किमानद्र भेटले सहा हजार आठशे तीस रुपये कमाल कमालदर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारणतः भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल अवकाली एकशे शेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे दोन, दोन रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार नऊशे शहात्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल अवकाली सातशे सत्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल अवकालली पाच हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे प साठ रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये नंतरची बाजार समिती आहे बरोरा जात आहे लोकल अवकालली पाच हजार दोनशे सात क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये नंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवकाली दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची दर भेटले सहा हजार तीनशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल अवकाली तीनशे अकरा क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये नंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवकाली एकवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारणंद्र भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवकाली दोन हजार तीनशे वीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसादारणंद्र भेटले सहा हजार आठशे साठ रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवकाली तेरा हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारणध्र भेटले सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल आवाकाली एकशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवाकाली नऊ हजार सातशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल आवकाल एकशे सत्तेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद